Jarange पाटलांच्या आंदोलनाचा मला फायदा, बीडची निवडणूक वन साईड, मी शंभर टक्के जिंकणार, बजरंग सोनवणे. बीड लोकसभा मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळते. या मतदारसंघात कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. त्यातच लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल काल समोर आले. यात बीड लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे या आघाडीवर असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा मला फायदा होणार आहे, बीडची निवडणूक वन साईड झालेली आहे, त्यामुळे माझा शंभर टक्के विजय होणार असा दावा त्यांनी केला आहे. बजरंग सोनवणे म्हणाले की बीड जिल्ह्यातील निवडणूक ही विकासावर झाली, जातीपातीची नुसती चर्चा झाली. महाराष्ट्राचा जो मूड महाविकास आघाडीच्या बाजूने तोच मूड बीड जिल्ह्यात सुद्धा आहे. हे सर्वे कसे करतात, काय करतात याबाबत मला माहिती नाही, पण मी बीड लोकसभा निवडणुकीतून शंभर टक्के निवडून येणार असं त्यांनी म्हटलंय. Bureau report, S B N Marathi, Beed.